नमस्कार, smitascornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या केळीचे चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच केळीचे चिप्स स्नॅक्समध्ये खायला आवडतात. तर हे चिप्स घरच्या घरी कसे बनवतात ते पाहूयात. आणि तर त्याच्यासाठी कच्ची केळी घेतलेली आहे. तर बाजारात जेव्हा कच्ची केळी येते तेव्हा हमखास तुम्ही हे कच्च्या केळीचे चिप्स बनवून बघा, तुम्हालाही जमतील, कारण मीही पहिलाच प्रयत्न केलेला आहे आणि पहिल्याच प्रयत्नात मला ते जमलेले आहेत. तर व्हिडिओ बघितल्यानंतर शेवटी नक्कीच कमेंट करून सांगा की हे केळीचे चिप्स कसे झाले आणि तुम्हाला आवडले का. तर केळीचे चिप्स बनवण्यासाठी इथं मी दोन चमचे मीठ आणि एक चमचा हळद एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून याला बाजूला ठेवून द्यायचं. तर व्यवस्थित मिक्स झाले, बाजूला ठेवूयात आणि आता ही केळी आपण सोलून घेणार आहोत. तर कच्च्या केळीचे डाग पडतात हाताला किंवा कपड्याला देखील, तर त्याच्यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला. आपण जे भाजीसाठी तेल वापरतो तेच तेल हाताला लावून घ्यायचं आणि मग केळी सोलून घ्यायची आणि काळजी घ्यायची की त्याचा आपल्या कपड्याला लागणार नाही. तर हे केळी सहज सोलली जाते आणि जरी काही साल त्याची राहिली तरी तुम्ही बताईच्या मदतीने त्याला काढून घेऊ शकता. तर केळी सोलून होत आहे तोपर्यंत माझी सगळ्यांनाच विनंती आहे की जर आणखीनही तुम्ही चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करून बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि जर Smitas Cornerवरचे व्हिडिओ आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर इतरांसोबत शेअर करत चला, जेणेकरून इतरांना देखील त्याचा फायदा होईल. आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला subscribe केलेला आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. तुमचा सपोर्ट, तुमची साथ अशीच माझ्यासोबत राहू द्या. तर तुमच्या छान छान कमेंट्स वाचून मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असतं आणि तुमच्या खूप छान कमेंट्स येतात, त्या वाचून मला खूप आनंद होतो. असेच कमेंट्स कर कमेंट्सद्वारे माझ्यासोबत तुम्ही संवाद साधू शकता. तर केळी सोलून झाल्यानंतर आपण डायरेक्ट चिप्सची जी आपली किसणी असते ती किसणी तेलावरती धरायची आणि तेल अगोदर आपलं गरम करून घ्यायचं कडकडीत, गॅस बारीक करायचा आणि त्या तेलामध्ये हे चिप्स किसून घ्यायचे. तुम्ही डायरेक्टही किसू शकता किंवा अगोदर प्लेटात किसून नंतर थोडे थोडे चिप्स टाकून तळू देखील शकता. पण एकदम जर आपण चिप्स किसून ठेवले तर ते काळे पडतात आणि नंतर ते तळले नीट जात नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट तेलावरती हे किसून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे हळदीचं आणि मिठाचं जे पाणी केलं होतं ते टाकून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती हे छान आपण तळून घ्यायचे क्रिस्पी होईपर्यंत. तर तळत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर तळत असताना जेव्हा नवीन आपण स्वयंपाक करणारे जर असतील तर त्यांनी तळताना आपण नेमकी काय काळजी घेतली पाहिजे याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आपले हे केळीचे चिप्स आता तळून झालेले आहेत, याला आपण बाजूला काढून घेणार आहोत.
तर सग हे चिप्स जे आहेत ते नुसते मी हळद आणि मीठ घालून बनवलेले आहेत. जर तुम्हाला हळद नको असेल तर तुम्ही नुसतं मिठाचं पाणी देखील टाकू शकता. जर तुम्हाला भीती वाटत असेल मिठाचं पाणी तेलामध्ये टाकायला तर तुम्ही नुसतेच चिप्स तळल्यानंतर तेलाच्या बाहेर जेव्हा आपण तळून काढतो त्यावेळेस लगेच त्याच्यावरती मीठ डायरेक्ट टाकलं तरी चालतं, तरी देखील ते चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही पाहू शकताय की आपले केळीचे चिप्स खूप छान झालेले आहेत, कुरकुरीत देखील झालेले आहेत. तर हे साधे चिप्स झाले, याच्यावरती तुम्ही चाट मसाला, तिखट, तुमच्या मिरेपूड तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला मसाला घालून मुलांना देऊ शकता आणि तुम्ही देखील खाऊ शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि केळीचे चिप्स तुम्हाला आवडले का? मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. परत भेटू, धन्यवाद.